तर मी सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली होती. तर मी 5:30 वाजताच उठलेले होते. तर मला थोडंसं घरातल्या साफसफाई करायची होती, तर त्याच्यासाठी मग मी लवकर उठले. तर इथं मी बरंचसं घर आवरून घेतलेलं होतं, तुम्हाला दिसत असेल. आणि हॉलमध्ये थोडेसे चेंजेस केले होते, तर तुम्हाला दिसलंच असेल. काल दळून आणलेलं जे कणिक होतं ना, तर ते मी डब्यामध्ये भरून घेत होते. मी काल डबा स्वच्छ धुवून घासून उन्हात ठेवून आणि त्याच्यानंतर आज सकाळी मग मी त्याच्यामध्ये कणिक भरून घेतलं. तर तुम्हाला वाटत असेल की 2-3 दिवसापासून ताईचे व्हिडिओ का बरं नाही आले, तर माझा मोबाईल थोडासा खराब झालेला होता, तर मग त्याच्यामुळं मला व्हिडिओच नाही करता आला. मोबाईल रिपेरिंगसाठी बाहेर टाकलेला होता, तर मग त्याच्यामुळं व्हिडिओच नाही करता आला. मी चतुर्थी होती ना त्या दिवशी व्हिडिओ तयार केलेला होता, म्हणजे पूर्ण क्लिप काढून घेतलेल्या होत्या, पण मी तो समजा ते खराब झाल्यामुळं मी ते हेच नाही करू शकले, एडिटच नाही करू शकले. तर मग त्याच्यानंतरचा हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर म्हटलं चला आता हा आपण बनवलेला म्हणजे बनवला तर आपण हाच टाकूया. तर इथं मी माझ्या मुलीची रूम आवरून घेत होते, कारण आता तिचे पेपर झालेले. तर मग ती एरवी काही रूमला हात लावू देत नव्हती, तर मी आज तिची सकाळी सकाळीच रूम आवरून घेतली. तर मी तिची रूम पूर्ण क्लीन करून घेतली. तर चला ताईंनो, मी आता फडच्या पुसते आणि फ्रेश होते आणि त्याच्यानंतर बोलते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सगळ्यांना आजचा दिवस छान, आरोग्यदायी, आनंदाचा जावो आणि तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण अशी स्वामीचरणी प्रार्थना. सुंदर दिवसाच्या सुंदर शुभेच्छा. तर मी आज सकाळपासूनच व्हिडिओला सुरुवात केलेली आहे, कारण मी बऱ्याच घरातले आज डीप क्लिनिंग करून घेतली, कारण बऱ्याच दिवसापासून घर आवरायचं होतं. तर मग मी आज पूर्ण घर आवरलं आणि माझ्या मुलीची रूम आहे ना, तिथं ती अभ्यास करायची, तर ती पण आवरायची होती, कारण बऱ्याच दिवसापासून ती रूम आवरू देत नव्हती, कारण ती अभ्यास करायची, तर मग तिला डिस्टर्ब व्हायचं, तर त्याच्यामुळं ती रूम आवरूच देत नव्हती. तर आता तिचे पेपर झालेले, तर मग मी सकाळीच तिची रूम आवरून घेतली, एकदम छान व्यवस्थित रूम आवरून घेतली, मी दाखवते तुम्हाला. तर मला आता देवपूजा करायची आहे आणि मी तुम्हाला छान एक रेसिपी पण दाखवणार आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर चला सर्वप्रथम सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. तर मी आत्ताच देवपूजेसाठी फुलं तोडून आणलेले, तर चला मी आता देवपूजा करते आणि रूम कशी आवरली ते पण दाखवते. तर चला मी तुम्हाला रूम कशी आवरली ते दाखवते, कारण लाईट गेलेली आहे, थोडासा अंधार झालेला आहे. तर हे बघा, इथं मी पूर्ण बेडशीटसुद्धा बदलले, सगळे कुशन कवर बदलले आणि पूर्ण रूम आवरली. आणि तुम्हाला हा मनी प्लॅन बघा, इतका छोटासा लावलेला होता, इतका मोठा झालेला आहे.
आणि इकडचंही मी पूर्ण आवरून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसत असेल सगळं आवरून घेतलेलं आहे, सगळं व्यवस्थित आवरले बुक्स. आणि इथं तिचे बुक्स होते ना रकान्यामध्ये, तर बरेच त्यातले बुक हे काढून खाली ठेवलेले. आता त्याचं काम नाही, ते बुक सगळे काढून ठेवलेले. तर तिनं पण मला सकाळी आवरू लागलं, मग ती पण उठली होती माझ्या म्हणजे मी आवरायला लागले ना, तर मग तेव्हा ती पण उठली आणि तिनं पण मला रूम आवरू लागली. आणि इथं देवांच्या गाड्या. तर चला ताईंनो, मी आता आहे ना देवपूजा करून घेते आणि तुम्हाला देवपूजा झाल्याच्या नंतर बोलते. इथे देवांश आणि देवांची आंघोळ झाली हे बघा. आणि देवा गुड मॉर्निंग, चला तर माझी आताच देवपूजा करून झाली.
हाय, गुड मॉर्निंग.
तर मी आज तुम्हाला छान एक रेसिपी दाखवणार आहे, चिगोर, थोडंसं आयुर्वेदिक फळभाजी आहे, तर तिची मी तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे. तर मी बाजारात गेले होते ना, 2-3 दिवस झाले, तर त्या दिवशी मी बाजारातून आणली. तर म्हटलं चला आता मी थोडासा निवडून घ्यावा लागतो तो, तर मी ते ना फ्रीजमध्ये ठेवलेला होता, तर मी काढून घेते फ्रीजमधून. तर चला, तर मी आहे ना तो निवडून घेते थोडासा, तुम्हाला दिसते इथं हे बघा, याला चिगोर म्हणतात. तर ह्या दिसतात ना तुम्हाला, ह्या काड्या काड्या काढून टाकायच्या आणि बस ह्या अशा छोट्या छोट्या डंगी घ्यायच्या, ह्या अशा अशा ह्या काड्यानी घ्यायच्या त्याच्यासोबत, आणि त्याच्यानंतर मग तिची भाजी बनवायची. इतकी छान लागते, मला तर खूप आवडते. आणि तर मी इथं खाली बसूनच तो चिगोर आहे ना तर तो चोळून घेत होते, म्हणजे निवडून घेत होते. तर तुम्हाला इथं खाली कोपऱ्यामध्ये एक टॉवेल पडलेला दिसला असेल. तर थोडासा आहे ना मशीनमध्ये प्रॉब्लेम झालेला आहे. जेव्हा आपण कपडे धुतो ना तर तेव्हा मशीनमधून खालचा जो टप असतो ना तर त्याच्यातून पाणी टपकतं. तर मग कंपनीला फोन केला, मग कंपनीवाल्यांनी एक माणूस पाठवला. तर मग ते दादा काल आले होते, तर त्यांनी बघितलं, तर ते म्हणे जो आतला पाईप आहे ना तर तो थोडासा तुटलेला आहे, म्हणजे तो थोडासा टिचल्यासारखा झाला म्हणे, फुटल्यासारखा, तर त्याच्यामुळं खालून पाणी येतं आहे म्हणे, तर तुम्हाला तो ऑर्डर द्यावा लागेल म्हणे. तर मग काल ऑर्डर दिली. तर इथं हे बघा, तुमच्याशी बोलता बोलता मी असा हा चिगोर हातावरच चोळून घेतला. तर हे बघा छान दाणे दाणे खाली पडले. तर चला ताईंनो, मी आता छान 2-3 वेळेस धुवून घेते तो आणि तुम्हाला छान रेसिपी दाखवते. तर चला मग, तर इथं मी स्वच्छ निवडून घेतलेला आहे हे बघा. तर मी स्वच्छ धुवून घेतला तो. तर हे बघा इथं घाण असं पाणी निघालेलं आहे. तर चला मी थोड्या वेळ निथरू देते. तर इथं मी कांदा कट करून घेतलेला आहे आणि इथं मी लसूण कट करून घेतलेला आहे. तर चला मी आता कढई टेकवते आणि तेल गरम. इथं मी मातीची कढई टेकवली, आपण जी आणलेली मातीची कढई ना तर ती टेकवली. त्याच्यामध्ये मी आता सर्वप्रथम थोडीशी मोहरी टाकून घेते. मोहरी जास्त नाही टाकायची, थोडीशीच टाकायची. मोहरी छान तेलामध्ये तडतडू द्यायची. मोहरी तडतडल्याच्या नंतर मी त्याच्यामध्ये जिरं टाकते. जिरं थोडंसं जास्तीचं टाकायचं. त्याच्यानंतर कांदा आणि लसूण.
हे व्यवस्थित परतून घ्यायचं तेलामध्ये. तर इथं कांदा छान तेलामध्ये परतून घ्यायचा आणि तुम्हाला हे दिसतंय तर हे लाकडी चमचे बोलवले मी, खूप सारे आलेले, मी दाखवेन तुम्हाला. तर इतकी छान क्वालिटी आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर एकदम छान आलेली आहे. तर स्पेशल मी या मातीच्या भांड्यांसाठी बोलवलेली आहे ती. चला कांदा लालसर होऊ देते आणि लालसर झाल्याच्या नंतर दाखवते. इथं आता कांदा लालसर झालेला आहे, तर मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद टाकून घेते आणि घरचा लाल मिरची पावडर, तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आणि थोडासा किंचित मी धनिया पावडर टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडासा लाल मसाला, त्याच्यानंतर घरी बनवलेला काळा मसाला. मसाले मी थोडे थोडे ॲड केले, जास्त नाही केले. हे तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे. नंतर मी हा चिगोर आहे ना, तर हा धुवून ठेवलेला होता, तर तो त्याच्यामध्ये ॲड करते. नंतर मी चवीनुसार मीठ टाकते. मीठ थोडंसं कमी टाकायचं, कारण तो शिजल्याच्या नंतर आहे ना तर कमी होणार, तर त्याच्यासाठी मी थोडंसं मीठ टाकलेलं आहे. तर चला मी आता शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर तुम्हाला परत दाखवते. तर याच्यामध्ये पाणी नाही ॲड करायचं, कारण हा असाच शिजला जातो, कारण याला थोडंसं पाणी सुटणार आहे. तर याच्यामध्ये पाणी ॲड करायचं नाही, हे असाच शिजू द्यायचा बिना पाण्याचा. तर चला मी त्याच्यावरती ना एक झाकण टेकवते. मी याच्यावरती झाकण टेकवलं, आता शिजू देते आणि शिजल्याच्या नंतर दाखवते. तर हे बघा ताईंनो, इथे ही भाजी आता तयार झालेली आहे, एकदम मस्त झालेली आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर चला मी आता त्याच्यावरती सांबार टाकून घेते थोडासा.
Our hearts beat to the city streets. We began to feel the fire.
बघा ताईंनो, इतकी छान भाजी दिसते, तुम्हाला दिसत असेल, एकदम मस्त झालेली आहे आणि छान मातीच्या भांड्याचा वास पण येतोय भाजीला. तर चला मी आता गॅस बंद करते. तर हे बघा ताईंनो, इथं छान अशी भाजी तयार झालेली आहे. तर चला आता आम्ही जेवण करतो. तर सकाळी मी ना ही काशीफळाची भाजी बनवली होती माझ्या मिस्टरांच्या टिफिनमध्ये आणि माझे आत्ताच 3 पार्सल आले, हे बघा इथं ठेवलेले. तर मी दाखवते तुम्हाला नंतर काय काय आलेलं आहे, पण सर्वप्रथम आम्ही आता जेवण करतो आणि जेवण झाल्याच्या नंतर बोलते. तर माझं आत्ताच जेवण करून झालं आणि इतकी छान लागली भाजी, कारण ही भाजी कधी जास्त भेटत नाही, ती ह्या दिवसातच भेटते. तर आता येतो तर तो आपण कसा 1-2 वेळेस खायला पाहिजे. तर बरोबर आता तुम्हाला दिसत असेल घड्यामध्ये 1 वाजलेला आहे, तर माझे 1 वाजेपर्यंत सगळे कामं आवरून झालेले आणि इथं मी कढई घासून घेतलेली, तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा इथं मी ही कढई स्वच्छ करून घेतली. तर जे मातीचे भांडे असतात ना, तर ते शक्यतोवर आहे ना त्याच्यामध्ये अर्ध लिंबू घ्यायचं, अर्ध लिंबू कापून घ्यायचं, त्याच्यामध्ये 1 चमचा मीठ टाकायचं, अर्धा चमचाही टाकलं तरी चालेल, आणि ते चांगलं असं घासून घ्यायचं ते लिंबाच्या साह्यानं, आणि त्याच्यानंतर ते धुवून काढायचं आणि त्याच्यानंतर लिक्विडनं किंवा तुम्ही साबण वापरत असाल भांड्याची तर त्या साबणानं ते व्यवस्थित घासून घ्यायचं. तुम्हाला दिसत असेल इथं एकदम चकचक निघलेली कढई, म्हणजे त्याच्यात जो तेलकटपणा असतो ना तो बिलकुल राहत नाही. तर चला मी आता ही उबडी मारून ठेवते.
आणि जे माझे पार्सल आलेले आहे ना तर ते दाखवते मी तुम्हाला. चला, हे बघा, माझा पूर्ण गॅसचा ओटा आवरून झालेला आहे. तर चला, हे जे पार्सल आहे ना तर हे आमच्या बाजूच्या ताईनं मला ऑर्डर करायला सांगितलेलं होतं. तर त्या गावाला गेलेल्या आहे, तर त्यांचं पार्सल काही मी खोलत नाही, पण हे जे दोन आलेले आहे ना तर ते पार्सल खोलते मी आणि दाखवते तुम्हाला. आणि देवांशने जी पॅन्ट घातलेली ना तर ते पॅन्टसुद्धा दाखवते मी कशा आलेले आहे. हे पार्सल आहे ना तर खोलते मी. हे पार्सल आहे मी मीशोवरून बोलवलं. तर जर एखाद्या वेळेस आपल्याला हे खोलताना थोडंसं व्यवस्थित खोलायचं, जो हा ॲड्रेस टाकलेला आहे तो व्यवस्थित म्हणजे तो फाडायचा नाही. जर एखाद्या वेळेस आपल्याला रिटर्न करायचं असलं तर ते रिटर्न पण जातं, जर हे आपण फाडलं तर मग ते वापस घेत नाही, तर त्याच्यासाठी हे व्यवस्थित खोलायचं. तर इथं मी हा ॲड्रेस काही फाडून घेत नाही, हे बाजूच्या साईडचं फाडून घेते. तर चला, हा मी एक माझ्यासाठी ड्रेस बोलवला होता. जर मला एखाद्या वेळेस नाही आवडला तर आपण तो रिटर्न देऊ शकतो. तर मला कसं एक्सेल साईज लागते, तर मी एक्सेल साईजचाच ऑर्डर केला होता. तर हे बघा ताई, इतका छान ड्रेस आलेला आहे, तुम्हाला दिसत असेल ना, एकदम मस्त. आणि कलर पण किती छान आलेला आहे बघा. हे एक मी टी शर्ट बोलवलं होतं माझ्या मुलीसाठी. तर कपडा इतका सॉफ्ट आलेला आहे, एकदम छान आलेला आहे. पण साईज बघते मी, तर हे बघा व्हाईट कलरचं बोलवलं होतं, तर हे बघा छान आलेलं आहे. आणि कपडा तितका सॉफ्ट आलेला आहे, एकदम छान कापड आलेलं आहे. हे बघा पॅन्ट बोलवलं आहे. तर हे पार्सल कालच आलेलं आहे. तर काल आलं तर मी काल संध्याकाळी त्या धुवून ठेवल्या आणि देवांशनं बघा आज एक घातलेली, तुम्हाला दिसत असेल देवांशनं घातलेली. तर इतकं छान पॅन्ट आलेलं आहे, कापड तर इतकं स्मूथ आलेलं आहे आणि किमतीच्या मानानं खूपच छान आहे. 5 याचा सेट होता, तर हा मला 530 रुपयामध्ये पडला. तर 530च्या मानानं इतक्या छान आलेलं आहे. आपण जर अशी पॅन्ट घ्यायला गेलो तर आपल्याला 150-200 रुपये आरामात द्यावं लागतात. तर इतक्या छान आणि लांबी रुंदी इतकी छान आलेली, म्हणजे देवांशले व्यवस्थित आलेले आहे त्या. आणि हे बघा छान आहे पॅन्ट, कलर तर इतकं म्हणजे कापड तर इतकं छान आहे, एकदम सॉफ्ट आहे. तर चला त्यांना मी आता हे ठेवून देते आणि त्याच्यानंतर बोलते. तर चला त्यांना दुपारी छान आराम केला आणि आता बरोबर घड्याळामध्ये 4 वाजून 10 मिनटं झालेले. तर मुलांना वॉटरमेलन खायचे, तर मी त्यांना ते कट करून देते. तर चला मग. तर इथं मी हे वॉटरमेलन कट करून घेत होते. तर एकदम छान रेड कलरचं निघालं ते, चांगला रेड कलर होता त्याला. तर इथं मी परत आतून मधल्या साईडनं कट केलं, त्याच्यामध्ये परत एक कट मारला आणि एकदम व्यवस्थित तुम्हाला मी दाखवते मी कसं कापते. आतमध्ये चाकू टाकला, एक समोरच्या साईडनं टाकला आणि परत मी पाठीमागच्या साईडनं चाकू टाकला. ते व्यवस्थित इतके छान व्यवस्थित निघतात ते. बघा इथे एकदम व्यवस्थित निघालेले. तर इथे मी या पद्धतीनं ते कट करून घेतले. आणि देवांश म्हणत होता की त्याच्यावरती रेड रेड कलरचं रक्त आलेलं आहे, त्याला ते पाहून वेगळंच वाटत होतं, तर तो काही जास्त खात नव्हता. तर चला मी आता मुलांना देते.
मी वॉटरमेलन आहे ना तर कट करून घेतलं. तर इथं हे काळं मीठ आहे, तर मी त्याच्यावरती थोडंसं ॲड करते हाताच्या साह्यानं. छान लागतं, तुम्ही नक्की टाकून बघा आणि खाऊन बघा, इतकं छान लागतं. साधं मीठही टाकलं तरी चालतं, पण तुमच्याकडं जर काळं मीठ असलं तर तुम्ही नक्की टाकून बघा. तर चला मी आता मुलांना देते आणि मला पण खूप आवडतं हे. तर इथं आम्ही हॉलमध्येच बसलेलो होतो खाण्यासाठी आणि तुम्हाला इथं माझे मिस्टर नसेल दिसत असेल, कारण त्यांनी कूलर आहे ना तर ते काढलेले, तर त्यांनी पूर्ण कूलरच्या जाळ्या म्हणजे बदलून आणल्या आणि ते इथं फिटिंग करत होते. तर मग मी त्यांना मदत करण्यासाठी आले. तर कूलर काढले पण आणि लावले पण. आणि संध्याकाळी ना मुलांना भजे खायचे होते, जे बटाट्याचे भजे असतात ना तर ते. तर त्याच्यासाठी मी एका भांड्यामध्ये बेसन पीठ घेतलं, त्याच्यामध्ये हळद टाकली, त्याच्यामध्ये जिरं टाकलं, थोडासा ओवा टाकला आणि ठेचलेला लसण, हे सगळं व्यवस्थित मिक्स केलं आणि चवीनुसार मीठ टाकलं आणि ते व्यवस्थित मी भिजून घेतलं. चमच्याच्या साहाय्यानं थोडं थोडं पाणी टाकून ते व्यवस्थित भिजून घ्यायचं. एकदम घट्टही नाही करायचं आणि जास्त पातळही नाही ठेवायचं. म्हणजे ते भज्याला ते जे बटाट्याचे काप असतात ना तर ते व्यवस्थित बेसन पीठ लागलं पाहिजे, या पद्धतीने ते भिजवायचं. त्याच्यानंतर भिजून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी थोडासा सांबारसुद्धा टाकून दिला. तर हे बघा इथं मी हे असे काप करून घेतले, म्हणजे मी हे मिक्सरच्या पॉटलाच केले कारण पटकन करायचे होते, कारण देवांशले ते इतके आवडतात हे भजे, त्याला खूप आवडतात आणि मुलांसाठी खाणंही खूप चांगले हे भजे. तर इथं मग मी त्याच्यासाठी ना बिना तिखटवाले, म्हणजे याच्यामध्ये मी तिखट टाकलेले नाही, तुम्हाला दिसलं असेल, तर बिना तिखटवाले मी त्याच्यासाठी बनवून घेत होते. तर म्हटलं चला त्याच्यासाठी सर्वप्रथम त्याच्या बनवून घेऊया आणि मग त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये तिखट ॲड करणार. तर हे बघा इतकी छान लागतात आणि मुलं ते इतके आवडीनं खातात. तर मी अधूनमधून कधी कधी मुलांना करून देत असते, कारण माझ्या दोन्ही मुलांना हे भजे खूप आवडतात. देवांश तर मस्त 3-4 भजे आरामात खातो, त्याला खूप आवडतात. हे बघा एकदम छान कलर पण आलेला आणि एकदम क्रिस्पी झालेले आहे, तुम्हाला दिसत असेल. तर हे बघा इथं मी आमच्यासाठी आता बनवायचे आहे ना, तर मी त्याच्यामध्ये तिखट मिरची पावडर ॲड केली. मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. बिना मिरची पावडरचे खूप छान लागतात, तुम्ही करून बघा. तर इथं मी हे तळून घेत होते आता आमच्यासाठी. तर चला त्यांनी मी आता हे पटपट, तर तुम्ही पण नक्की मुलांसाठी हे करून बघा, इतके छान लागतात आणि तुम्हाला स्वतःला पण सुद्धा खूप आवडणार. तर चला मी आता सगळे तळून घेते आणि तळून घेतल्याच्या नंतर बोलते.
तर चला ताईंनो, माझा आत्ताच स्वयंपाक करून झालेला आहे. स्वयंपाक म्हणजे मी आज खिचडी लावलेली, तुम्हाला दिसत असेल इथं कुकरमध्ये खिचडी लावलेली आहे. आणि इथं मी छान असे आलूचे भजे बनवून घेतले. इथं मी आमच्यासाठी बनवले आणि इथं हे देवांशले बनवले बिना तिखटवाले, कारण देवांश काही तिखट खात नाही. तर चला, आणि इतकी गरम व्हायला लागले, खूप गरमी होती, तुम्हाला दिसत असेल मला खूप घाम येतोय. तर चला ताईंनो, मी आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. I hope तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशा एका छानशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही स्वतःची काळजी घ्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.